नमस्कार वाचक वर्ग, आपण या वर्षामध्ये मधील म्हणजे 2025मधील तिसरे पुस्तक वाचून पूर्ण केलेलं आहे. या अगोदर सूर्याची सावली वाचून झालं, स्वयंघोषित देशभक्तांची वास्तव हे मोठं पुस्तक वाचून पूर्ण झालं. त्यानंतर आता आपण वाचून पूर्ण केलेलं पुस्तक म्हणजे हे सांगायला हवं. मृदुला भाटकर ज्या उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती राहिलेले आहेत, त्यांनी आपला पती म्हणजेच प्रसिद्ध अभिनेते रमेश भाटकर यांच्यावर झालेला खोटा बलात्काराचा आरोप यावरती हे संपूर्ण पुस्तक लिहिलेलं आहे. या पुस्तकातून प्रसिद्ध अभिनेते रमेश भाटकर यांना कशा पद्धतीने एका खोट्या केसमध्ये गुंतवलं गेलं आणि त्यातून त्यांचं जवळपास 7 वर्षाचं आयुष्य कशा पद्धतीने उद्ध्वस्त झालं, अक्षरशः उद्ध्वस्त झालं, याचे वर्णन मृदुला भाटकर यांनी केलेलं आहे. म्हणजे हे पुस्तक वाचताना तुम्हाला समजू शकेल की त्यांना कोणकोणत्या परिस्थितीतून जावं लागले. मृदुला भाटकर या स्वतः न्यायमूर्ती असून देखील ज्यावेळी त्यांच्या पतींवरती म्हणजे रमेश भाटकरांवरती हा बलात्काराचा खोटा आरोप झाला, त्यावेळी कायदेशीर लढाई लढत असताना त्यांना अजून कठीण प्रसंगांना सामोरे जावं लागलं. या सर्वाचे वर्णन यामध्ये केलेलं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून असेल, या केसच्या माध्यमातून कुठेतरी मृदुला भाटकर यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला, परंतु त्यांनी न खचता या प्रसंगाला तोंड देत ही न्यायाची लढाई जिंकली. त्याबद्दलचे हे संपूर्ण वर्णन या पुस्तकामध्ये केलेलं आहे. म्हणजे हा जो त्यांच्या पतीवरती म्हणजे अभिनेते रमेश भाटकर यांच्यावरती जो आरोप झाला, तो आरोप त्यांना किती त्रास देत होता याचं वर्णन करताना एके ठिकाणी ते सांगतात की आम्ही दोघे पण त्या रात्री म्हणजे आत्महत्या करण्याचा पूर्ण जवळ गेलो होतो. आम्ही दोघांनी चिठ्ठीच देखील लिहिली होती आणि आत्महत्या करण्याच्या शेवटच्या क्षणातून आम्ही स्वतःला दोघांनी एकमेकांना सावरून आम्ही त्यातून परावृत्त होऊन ही न्यायाची लढाई, ही सत्याची लढाई आपण जिंकायचीच असा ठाम निश्चय करून त्यांनी त्यातून ते बाहेर पडले आणि जवळपास 7 वर्षानंतर त्यांना डिस्चार्ज केलं गेलं. अशा पद्धतीचं ही लढाई त्यांनी या पुस्तकामध्ये वर्णन केलेले आहे. या पुस्तकामध्ये अधोरेखित करण्यासारखी काही वाक्य आहेत. त्यामध्ये ते मृदुला भाटकर सांगतात की आपलाच भूतकाळ, आपला जो भूतकाळ असतो तोच आपलं भविष्य घडवण्यात शिक्षकाची भूमिका बजावत असतो. म्हणजे आपला भूतकाळ हाच एक शिक्षक आहे, अनुभवासारखा मोठा शिक्षक नाही असं त्या म्हणतात. त्यानंतर त्या सांगतात की ज्यावेळी आपल्या विरुद्ध एखादं कारस्थान करतो, कारस्थान कोणीतरी करतं, तर तो कारस्थान करणाऱ्याला तो कारस्थान करून मोकळा होतो. त्यानंतर ते काय झालं त्याचं देणं घेणं त्याला अजिबात नसतं. परंतु त्या कारस्थानाचा परिणाम ज्यावेळी त्या व्यक्तीवर होतो त्यावेळी पदोपदी त्या व्यक्तीला किती सहन करावं लागतं ते त्याची जरासुद्धा जाणीव अक्षरशः समाजाला किंवा कुणालासुद्धा नसते, हे त्यांनी एकदा यामध्ये अधोरेखित केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी एक वाक्य अत्यंत छान यामध्ये लिहिलेलं आहे की स्वीकार आणि समजूतदारपणा हे शहाणपणाचे निदर्शक आहेत व परमेश्वराने ह्या गोष्टी माणसाला अगदी उदारपणे दिलेल्या आहेत. स्वीकार आणि समजूतदारपणा, एखादं संकट आपल्यावर आल्यानंतर त्याचा स्वीकार करून अगदी समजूतदारपणे आणि कोणताही मोठ्या आवेशात रिॲक्ट न होता त्याला समजूतदारपणे शांत डोकं ठेवून त्याला सामोरं जाणं हेच खऱ्या अर्थानं महत्त्वाचं असतं. परमेश्वरानं ती आपल्याला दिलेली एक मोठी देणगी आहे. समजूतदारपणा हा स्वभाव तो प्रत्येकामध्ये असणं गरजेचं आहे. त्यानंतर ते एका ठिकाणी म्हणतात की ज्यावेळी म्हणजे या पुस्तकाच्या शेवटच्या प्रकरणात त्यांनी म्हणतात की अज्ञात शत्रूंनी त्यांच्या आयुष्याचा बेरंग केला, पण आम्ही त्याचं इंद्रधनुष्य केलं. या अज्ञात शत्रूंनी ज्यावेळी वेगवेगळ्या मार्गाने त्यांच्या आयुष्याचा बेरंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचं त्यांनी इंद्रधनुष्य केलं. त्यानंतर आमचा आवाज बंद होऊन आम्हाला बोलता येईना, तेव्हा मूकपणे आमचं सुरेल गाणं थेट हृदयातून गात राहिलो. म्हणजे यातून तुम्हाला समजेल की मृदुला भाटकर आणि रमेश भाटकर यांचं अतूट जे नातं आहे, त्यांचे एकमेकावरचं असणारं निस्सीम प्रेम हे यातून या वाक्यातून समजतं. आम्ही निशस्त्र लढलो फक्त हातात हात घेऊन, अशा पद्धतीनं त्यांनी ते यामध्ये लिहिलेलं आहे. तर हे पुस्तक म्हणजे अन्यायाविरुद्ध लढण्याची हिंमत देणारं हे पुस्तक आहे. असं हे पुस्तक आपण वाचून नक्की पूर्ण कराल हीच या निमित्तानं अपेक्षा. धन्यवाद.